नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, दहा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो दहा जिल्ह्यात सरसकट पिक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरसकट पीक विम्यासाठी मंजूर झालेले ते दहा जिल्हे कोणते आहेत, याचबरोबर त्या दहा जिल्ह्यातील कोणते तालुके पात्र आहेत आणि त्या तालुक्यातील किती गावे पात्र आहेत, आपण तालुकानिहाय व गावनिहाय ही सरसकट पीक विम्याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि कोण्या पिकासाठी त्या दहा जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याचबरोबर हेक्टरी किती रुपये जमा होणार, कधीपासून जमा होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यात दोन लाख पंचवीस हजार शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. आता हिंगोली जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्या तालुक्यातील किती गावामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे याच्या संदर्भात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील एकशे बावन्न गावे आहेत, सेनगाव तालुक्यातील एकशे तेहतीस गावे आहेत, कळमनुरी तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस गावे, वसमत तालुक्यातील एकशे बावन्न गावे, औंढा नागनाथ तालुक्यातील एकशे बावीस गावे आहेत. कारण की या सर्व हिंगोली जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आल्यामुळे या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजेच H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील अठ्ठ्याऐंशी गावे आहेत, अर्धापूर तालुक्यातील चौसष्ट गावे आहेत, कंधार तालुक्यातील एकशे सव्वीस गावांचा समावेश आहे, लोहा तालुक्यातील एकशे सत्तावीस गावांचा समावेश आहे, भोकर तालुक्यातील सत्याहत्तर गावांचा समावेश आहे, मुदखेड तालुक्यातील पंचावन्न गावांचा समावेश आहे, हदगाव तालुक्यातील एकशे सदतीस गावांचा समावेश आहे, हिमायतनगर तालुक्यातील चौसष्ट गावांचा समावेश आहे. याचबरोबर किनवट तालुक्यातील एक्क्याऐंशी एकशे एक्क्याण्णव गावांचा समावेश आहे सरसकट पीक विम्यासाठी, माहूर तालुक्यातील ब्याण्णव गावांचा समावेश आहे सरसकट पीक विम्यासाठी, देगलूर तालुक्यातील एकशे अड अडुसष्ट गावे, मुखेड तालुक्यातील एकशे पस्तीस गावे, याचबरोबर बिलोली तालुक्यातील एका एक्क्याण्णव, नायगाव तालुक्यातील एक एकोणनव्वद, धर्माबाद तालुक्यातील छप्पन, याचबरोबर उमरी तालुक्यातील बासष्ट आणि एकूण नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील हे सर्व गावे पात्र करण्यात आले आहेत आणि सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा सरसकट पीक विमा नांदेड जिल्ह्याला मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासाठी पात्र तालुके आणि गावे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील एकशे सव्वीस गावे, तुळजापूर तालुक्यातील एकशे पंधरा, उमरगा तालुक्यातील शहाण्णव, लोहारा तालुक्यातील सत्तेचाळीस गावे, भूम तालुक्यातील त्र्याण्णव गावे, परांडा तालुक्यातील एक्क्याण्णव गावे, कळंब तालुक्यातील सत्त्याण्णव गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे आणि वाशी तालुक्यातील चोपन्न गावांचा समावेश आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस आणि तूर या तीन पिकाचा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड आणि बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील दोनशे तीस गावे, आष्टी तालुक्यातील एकशे सत्याहत्तर गावे, पाटोदा तालुक्यातील एकशे सात, वडवणी ता तालुक्यातील एकशे वडवणी तालुक्यातील एकोणपन्नास, शिरूर कासार तालुक्यातील पंच्याण्णव, गेवराई तालुक्यातील एकशे ब्याण्णव, आंबेजोगाई तालुक्यातील एकशे सहा, केज तालुक्यातील एकशे पस्तीस, माजलगाव तालुक्यातील एकशे सोळा, याचबरोबर धारूर तालुक्यातील त्र्याहत्तर, याचबरोबर परळी वैजनाथ तालुक्यातील एकशे आठ गावे आणि बीड जिल्ह्याला सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एकशे चोपन्न गावे, पैठण तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव, फुलंब्री तालुक्यातील एक्क्याण्णव, वैजापूर तालुक्यातील एकशे चौसष्ट, याचबरोबर गंगापूर तालुक्यातील दोनशे बावीस, खुलताबाद तालुक्यातील शहात्तर, सिल्लोड तालुक्यातील एकशे बत्तीस, कन्नड तालुक्यातील दोनशे दोन, सोयगाव तालुक्यातील चौऱ्याऐंशी गावांचा समावेश आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास सरसकट पीक विमा सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील एकशे एक्कावन्न गावे, बदनापूर तालुक्यातील ब्याण्णव गावे, भोकरदन तालुक्यातील एकशे सत्तावन्न गावे, जाफराबाद तालुक्यातील एकशे एक गावे, याचबरोबर परतूर तालुक्यातील सत्त्याण्णव गावांचा समावेश आहे. मंठा तालुक्यातील एकशे सतरा गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता जालना जिल्ह्यातील पुढचे काही दोन तालुके आहेत, घनसावंगी तालुक्यातील एकशे अठरा आणि अंबड तालुक्यातील एकशे अडतीस गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा साठ महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु आपण गावनिहाय माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये लातूर तालुक्यातील एकशे चोवीस गावांचा समावेश आहे सरसकट पीक विम्यासाठी, औसा तालुक्यातील एकशे तेहतीस, रेणापूर तालुक्यातील शहात्तर, उदगीर तालुक्यातील नव्याण्णव, जळकोट तालुक्यातील सत्तेचाळीस, अहमदपूर तालुक्यातील एकशे चोवीस, चाकूर तालुक्यातील पंच्याऐंशी, निलंगा तालुक्यातील एकशे बासष्ट, देवणी तालुक्यातील चोपन्न, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अठ्ठेचाळीस. याचबरोबर आता लातूर जिल्ह्यातील दहा तालुक्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा सरसकट पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील एकशे अठ्ठावीस गावांचा समावेश आहे. गंगाखेड एकशे पाच गावे, पूर्णा चौऱ्याण्णव गावे, पालम ऐंशी गावे, पाथरी छप्पन गावांचा समावेश आहे. सोन सोनपेठ बावन्न गावे, मानवत त्रेपन्न गावांचा समावेश आहे. सेलू पंच्याण्णव गावे आणि जिंतूर एकशे एकोणसत्तर गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा हा मंजूर झालेला आहे दोन दोन पिकासाठी, कारण की परभणी जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा, नववा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील एकशे बारा गावे, जळगाव जामोद एकशे एकोणीस, मलकापूर त्र्याहत्तर, बुलढाणा तालुका अठ्ठ्याण्णव गावांचा समावेश आहे. मेहकर एकशे एकसष्ट गावे, खामगाव एकशे सेहेचाळीस, शेगाव त्र्याहत्तर, मोताळा एकशे वीस गावे, संग्रामपूर एकशे पन एकशे पाच गावे, चिखली एकशे चौवेचाळीस गावांचा समावेश आहे. देऊळगाव राजा चौसष्ट गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. लोणार तालुक्यातील एक्क्याण्णव गावांचा समावेश आहे. सिंदखेड राजा एकशे चौदा गावांचा समावेश आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप झालेलं होतं आणि मागील काही दिवसामध्ये एकशे अठरा कोटी रुपयांचं पीक विम्याचं वाटप बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी झालेलं आहे. परंतु आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा आणि दहावा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आपण वाशिम जिल्ह्यातील तालुकानिहाय अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि गावनिहाय, ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील एकशे एकतीस गावे सरसकट पीक विम्यासाठी मंजूर आहेत. याचबरोबर मालेगाव तालुक्यातील एकशे बावीस गावांचा समावेश आहे. याचबरोबर रिसोड तालुक्यातील शंभर गावांचा समावेश आहे. मंगरुळपीर तालुक्यातील एकशे सदतीस गावांचा समावेश आहे. याचबरोबर कारंजा तालुक्यातील एकशे सदुसष्ट गावांचा समावेश आहे आणि मानोरा तालुक्यातील एकशे छत्तीस गावांचा समावेश आहे आणि एकूण वाशिम जिल्ह्यातील एकशे त्र्याण्णव गावांचा समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ही दहा जिल्ह्यातील आकडेवारी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की कृषी विभागाच्या माध्यमातून एक मोठा अपडेट देण्यात आलेला आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या म्हणजेच गेल्या वर्षीच्या पीक विम्याची आकडेवारी देण्यात आली. त्यामध्ये त्यामध्ये एकूण सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्यापैकी चार हजार कोटी रुपयापर्यंत वाटप झालेलं आहे आणि जवळपास तीन हजार पंच्याण्णव कोटी रुपयांचं वाटप हे बाकी आहे आणि हे वाटप ह्याच महिन्यामध्ये होणार असल्याची सुद्धा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले, वेगवेगळ्या क्लेमचे पैसे आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि राज्य एकूण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जे काही सरसकट पीक विमा म्हणतो, सरसकट पीक विम्यासाठी जवळपास राज्यातील चौतीस लाख शेतकरी पात्र आहेत. त्या शेतकऱ्यांना तीन हजार को तीन हजार कोटी रुपये रक्कम मंजूर झालेली आहे सरसकट पीक विम्यासाठी आणि ही लवकरच याच महिन्यामध्ये वाटप केली जाणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या सरसकट पीक विम्याच्या वाटपासंदर्भात जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.